जिल्ह्यात प्रथमच सांगली शहरात German technology high pressure automatic मशीनने डी कार्बनची सुविधा उपलब्ध झाली असून इंजिनची कार्यक्षमता वाढवण्यासाठी याचा लाभ होत आहे. सांगली शहरात जैद जावेद शेख यांनी कोल्हापूर रोड 100 फुटी कॉर्नरजवळ हे सेंटर सुरू केले असून याचे उद्घाटन सांगली शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते झाले. या टेक्नॉलॉजीने फक्त 30 मिनिटात कोणत्याही वाहनाचे इंजिन न खोलता डी कार्बन करता येते. युनिअलार जर्मन टेक्नॉलॉजी डी कार्बन मशीनद्वारे सर्व प्रकारच्या वाहनातील इंजिनमध्ये जमा झालेले कार्बन काढले जाते. कार्बन काढल्यामुळे अनेक फायदे होत आहेत. गाडीचा पिकअप आणि ॲव्हरेजमध्ये वाढ होते, गाडीचे व्हायब्रेशन कमी करते, इंजिन स्मूथ चालते, इंजिन मेंटेनन्स खर्च कमी होतो, लाईफ वाढते, प्रदूषण कमी होते, लाईफ प्रदूषण कमी होऊन धूर कमी होतो, गाडीचे फायरिंग स्मूथ होते, टर्बो EGR तर लगेच रिस्पॉन्स देते, इंजिनला बूस्टर मिळतो, असे अनेक फायदे असल्याचे रोटरचे सेंटरचे चालक जैद शेख यांनी सांगितले. आपल्या वाहनांचे डी कार्बन वाहनधारकांना सर्व्हिसिंग फ्री आहे. सध्या प्रदूषण वाढत असल्याने डी कार्बन करणे आवश्यक आहे. सांगली जिल्ह्यात ही सुवर्णसंधी वाहनधारकांना उपलब्ध झाली आहे. तसेच इथे रेग्युलर सर्व्हिसिंग, फोम वॉशिंग सेंटरही सुरूच आहे. उद्घाटनासमयी रमेश काळे यांच्यासह शेकडो वाहन रिपेअर करणारे मिस्त्री उपस्थित होते. उद्घाटनावेळी उपस्थितांचे स्वागत जावेदभाई शेख यांनी केले. त्यांनी उपस्थितांचे स्वागत केले. सध्या अशा टेक्नॉलॉजीने वाहनधारकांची सोय झाली असून त्याचा लाभ घ्यावा असे पृथ्वीराज पाटील म्हणाले. तर जैद शेख यांनी जर्मन टेक्नॉलॉजी संबंधी ऑटोमोबाईल मिस्त्रींना माहिती दिली आणि त्यांच्या शंकांचे निरसन केले.
माझं नाव जैब जावेद शेख. आपण आपल्या इथं सांगलीत प्रथमच आपण डी कार्बन सेंटरची सुरुवात केली आहे व डी कार्बनचे फायदे म्हणजे इंजनच्या आतमध्ये जेवढं काही कार्बन साचलेलं आहे ते सर्व कार्बन बाहेर काढतं व तसेच इंजनच्या लाईफमध्ये सुद्धा वाढ होते. इंजनचं ॲव्हरेजसाठी वगैरे फरक पडतो, पिकअप वगैरेमध्ये सुद्धा फरक पडते गाडीचे. व तसेच आता आपल्याकडे ऑफर चालू आहे की आपण इंजन डी कार्बन केल्यानंतर फोम वॉशिंगसुद्धा आपण फ्रीमध्ये करून देणार आहोत.
याच्यामुळे प्रदूषण कमी होतं का?
प्रदूषणसुद्धा कमी होतं त्यामुळे. व तसेच आपण या टू व्हीलर, फोर व्हीलर व ट्रक वगैरे सर्व गाड्यांना आपण करू शकतो आहे. ज्या गाडीला इंजिन आहे त्या सर्व गाड्यांना, जेवढ्या गाड्यांना इंजिन आहे त्या सर्व गाड्या आपण डिकार्बन करू शकतो.
ही कुठली टेक्नॉलॉजी आहे?
ही सर्व जर्मन टेक्नॉलॉजी आहे. ही आता आपल्या भारतात आलेली आहे. सांगलीत आपण प्रथम सुरू केलेली आहे.